नमस्कार, मी स्वाती गाडेकर माझ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप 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 स्वागत करीत आहे. आज आपण कच्च्या कैरीचे पण किंवा कच्च्या कैरीचं ज्यूस कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी मी एक तोतापुरी कैरी घेतली आहे. ही जास्त आंबट नसते. ही स्वच्छ धुवून हिचा टोक काढून घ्यायचं आहे. टोक काढून झाल्यावर हिला छान सोलून घ्यायचं आहे. वरचं साल हे काढून घ्यायचं आहे. उन्हाळ्यात लिंब खूप महाग असतात, त्यामुळे ते घेऊन त्याचं सरबत करणं परवडत नाही आणि निंबू जो थंडावा देतो तोच कैरीही देते. त्यामुळे उन्हाळ्यात कैरीचं ज्यूस खूप छान होतं, परवडणारही असतं. कैरी सोलून झाली की ती या प्रकारे किसून घ्यायची आहे. आपण ही कापून घेतले, बारीक काप करून घेतले तरी चालतात, पण मी किसून घेतली आहे. या प्रकारे आपण कैरी किसून घेतली. आता हे कैरीचा किस आहे, हा एक वाटी आहे. हा मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचा. एक वाटी कैरीचं किस होता तेवढीच आपण साखर घालायची समप्रमाणात. एक वाटी साखर, 5-6 पुदिन्याची पाने, हे घातले नाही घातले तरी चालतात. चवीनुसार मीठ आणि अर्धा ग्लास पाणी. मिठाऐवजी काळं मीठ वापरलं तरी चालतं. आणि हे मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. नंतर हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे थोडं घट्ट वाटते. आता यात मी अजून अर्धा ते पाऊण ग्लास पाणी ॲड करते. आपण आवडीनुसार पाणी ॲड करायचं आहे, जास्त पातळही नाही, नाही घट्टही नाही. बरेच जण खूप पाणी ॲड करतात, पण त्यामुळे चव बदलते. मी एक कैरीसाठी एक ग्लास पाणीच वापरलं आहे. यात आता बर्फाचे क्यूब टाकायचे आहेत. असं ज्यूस तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडलं तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.